घरगुती गॅस सिलेंडरचा खाजगी वाहनांमध्ये वापर करण्यास बंदी असूनही नाशिकमध्ये ही धोकादायक आणि बेकायदेशीर कृती उघडकीस आली आहे. मध्यवर्ती गुन्हे शाखेनं कारवाई करत दोन आरोपींना रंगेहात पकडून सुमारे एक लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही धक्कादायक माहिती सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या आदेशावरून तपास सुरू असताना समोर आली आहे. गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा लावलाय. तपासामध्ये उघड झालं की वडाळा डीजीपी रोडवरील महाराष्ट्र मोटर्सच्या मागे नाल्यालगतच्या पत्र्याच्या शेडमध्ये एक व्यक्ती घरगुती गॅस सिलेंडरमधून थेट खासगी रिक्षामध्ये गॅस भरत होता. पोलिसांनी त्वरित कारवाई करत सोपान शिवाजी अडांगळे, वयवर्ष चौतीस, राहणार भीमवाडी, गंजमाळ, नाशिक याला अटक केली आहे. त्याच्यासोबत आणखी एक इसम देखील कारवाईच्या वेळी उपस्थित होता. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून भारत आणि हिंदुस्थान पेट्रोलियमचे चार घरगुती सिलेंडर, गॅस भरण्याचे इलेक्ट्रॉनिक मशीन, वजन काटा आणि रेग्युलेटर आणि रिक्षा एम एच पंधरा एच चौतीस एक्कावन्न अशी एकूण जप्त मुद्देमालाची किंमत एक लाख सातशे रुपये असल्याचं सांगण्यात येते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या आदेशानुसार डॉक्टर आचल मुदगल, विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, शेरखान पठाण, किशोर देसले, योगेश परदेसी, प्रदीप ठाकूर आदी कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईमुळे घरगुती गॅसचा धोकादायक गैरवापर थांबवण्यास मोठी मदत झाली असून नागरिकांनी अशी माहिती पोलिसांना तात्काळ कळवावी असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. गॅसचा गैरवापर फक्त कायदेशीर नव्हे तर जीवघेणाही ठरू शकतो. म्हणूनच ही बातमी केवळ कारवाई नाही तर जनजागृतीही आहे.